श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 ऑगस्ट 2024, शेवटचा श्रावणी गुरुवार आलेला आहे आणि योगायोग बघा, अजा एकादशी सुद्धा आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे, ही संधी चुकवू नका. आपल्या स्वामींची, आपल्या माय माऊलीची सेवा नक्की करून घ्या. तुम्ही महिनाभर सेवा केलेली असेल अतिउत्तम, पण उद्यासुद्धा अगदी 5 मिनिटाची सेवा जरी रुजू केली स्वामींच्या चरणी तरी पण भरभरून देतील स्वामी. आपल्या गुरु माऊलींची सेवा राहून गेली असेल तुमच्याकडून काही कारणास्तव तर ही 5 मिनिटांची सेवा प्रत्येकाने आपल्याला करायची आहे. तुमच्या एका हाकेला सुद्धा आपली माय माऊली, आपले स्वामी महाराज नक्कीच धावून येतील आणि तुम्हाला प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग दाखवतील. कितीही दुःख असू दे, त्रास असू दे, चिंता असू दे, प्रत्येकाला जीवनात काही ना काही संकट आहेच. असा कुणी व्यक्ती नाही, अगदी अंबानी असेल त्याला सुद्धा या जगात थोडं का होईना दुःख त्रास आहेच. आणि आपल्याला त्रासातून मार्ग दाखवणारी आपली गुरु माऊली आपल्या पाठीशी जर असली तर आपल्याला चिंताच नसते. म्हणून आपल्या स्वामींची, आपल्या गुरु माऊलींची सेवा आपल्याला करायची आहे. आता तुमची गुरु माऊली गजानन महाराज असेल, साईबाबा असतील, दत्त गुरु महाराज म्हणजे स्वामी आहेत, सर्व ईश्वर एकच आहे, नावं रूपं फक्त वेगवेगळी. तुम्ही ज्या गुरु माऊलीला आपली माऊली मानलं असेल, आपलं गुरु मानलं असेल, उद्या श्रावणी गुरुवार आहे, प्रत्येकाने आपल्या गुरु माऊलीची सेवा करायची आहे. तर उद्या लवकर उठा महिलांनो, घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आपण तर महिनाभर वेगवेगळ्या दिवशी श्रावणी सोमवार, गुरुवार, मंगळवार, शुक्रवार करतच आहोत, पण उद्या शेवटचा श्रावणी गुरुवार आलेला आहे. महिलांनो, छान असं उंबरठ्यावर अगदी पातळ लेपन लावलं तुम्ही, हो, थोडंसं गोमूत्र आणि थोडी हळद मिक्स करून पातळसं असं लेपन आपल्या उंबरठ्यावर अवश्य लावा. गुरु माऊली खूप प्रसन्न होईल आणि आपल्या देवी देवतांची उद्या छान पंचोपचारे पूजा करायची आहे, गुरु माऊलीची सेवा करायची आहे. तर उद्या काय करायचं, तुमच्याकडून झालंच तर उद्या आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ जर तुमच्याकडून झाला तर मी म्हणेल अवश्य करा, किंवा नाहीच झालं तुमच्याकडून एकाच दिवसात पारायण तर काय करायचं, उद्या 7 अध्याय वाचा, परवा 7 अध्याय वाचा आणि तेरवा 7 अध्याय, म्हणजे 3 दिवसात 31 ऑगस्टपर्यंत तुमचं एक पारायण होऊन जाईल. खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महाराज प्रचिती नक्कीच देतील. आता काही कारणास्तव तुम्हाला नाही पारायण जमलं तर मग काय करायचं, उद्या आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नक्की करायचे आहे. 11 माळी सकाळपासून रात्रीपर्यंत केव्हाही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही रात्री झोपायच्या आधी जरी सेवा केली तरीही चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30 करू नका. उद्याची सेवा करताना तुम्ही संकल्प वगैरे नाही केला, फक्त एक प्रार्थना करा, हे स्वामी माऊली, माझ्याकडनं या श्रावण महिन्यात काही चुकलं माकलं असेल, सेवा राहून गेली असेल तर उद्याची सेवा माझ्याकडची ही 5 मिनिटाची अगदी ही सेवा रुजू करत आहे मी आणि माझी सेवा कबूल करून घे. उद्या अजा एकादशी सुद्धा आहे. आपले श्रीहरी विष्णूच म्हणजे आपली गुरु माऊली, आपले स्वामी महाराज आहे. उद्या नक्की थोडी का होईना प्रत्येकाने सेवा करा. तुमच्या घरात कुणी आजारी व्यक्ती असेल तर काय करायचं, एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. आजारी व्यक्ती असू दे किंवा घरात आर्थिक संकट असेल, तुमच्या घरात पैशाला पैसा टिकत नसेल, लक्ष्मी नाराज असेल, रुसलेली असेल, तुमच्या नोकरी, कारभार, व्यवसाय असेल, दुकानदारी असेल, तिथं तुम्हाला पैसा टिकत नसेल, पैसा येतो पण लगेच विनाकारण खर्च होत असेल, काही ना काही कारणास्तव, तर काय करायचं, उद्या पेलाभर पाणी घ्यायचं आहे. खूप छान सेवा आहे ही. पेलाभर पाणी घ्या, देवघरात किंवा तुम्ही जिथं गुरु माऊलींची नित्य सेवा करत असाल तिथं बसायचं आसन घेऊन तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावायची आहे आणि त्या पेल्यावर उजवा हात ठेवून तुम्हाला 11 वेळा, हो 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र पठण करायचं आहे. एका बैठकीतच हात ठेवून पेल्यावर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. काही मोठी सेवा नाही, अगदी 15-20 मिनिटात तुमची ही सेवा होऊन जाईल. आणि ते पाणी नंतर तुमच्या घरात कुणी आजारी व्यक्ती असेल, मुलं तापट स्वभावाची असतील, हट्टी असतील, जिद्दी असतील, व्यसनी असतील, तर उद्या श्रावणी शेवटचा गुरुवार आलेला आहे. महिला असू दे, पुरुष मंडळी, ते तीर्थ आपल्या मुलांना प्यायला द्या, आजारी व्यक्तीला प्यायला द्या. तुम्ही स्वतः जरी ग्रहण केलं खूप खूप तुमची प्रगती होईल. विनाकारण कोणी शत्रू त्रास देत असेल, विनाकारण तुमच्या मागे कुणी बाधा वाईट शक्ती लावलेली असेल आणि ती हवा, ती वाईट शक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर मी म्हणेल उद्या ते तीर्थ, तारक मंत्राचं पठण केलेलं ते तीर्थ, स्वामींचा अतिशय आशीर्वाद आहे ते तीर्थ म्हणजे ते तीर्थ आपण सर्वांनी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ते प्यायचं आहे. आणि महिलांनो, ते तीर्थ उरलं तर थोडंसं आपल्या घरात अगदी कान्या कोपऱ्या शिंपडून द्या. आता हे सर्व सेवा करताना काय करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नाम जपत राहा. किती वेळा जपताय हे बघू नका, फक्त जप करत राहा स्वामींचा. कुठलीही सेवा करताना जप करत राहा. आता ह्या सेवा तुम्हाला नाही जमल्या तर काय करायचं, सकाळी किंवा संध्याकाळी एक अगरबत्ती लावा, लहानशी लावली तरीही चालेल. आणि आसन घेऊन देवघरात बसायचं आहे. एक अगरबत्ती संपोस्तोवर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मंत्र जपत राहा. बघू नका किती वेळा तो मंत्र होतोय, 108 होऊ द्या किंवा 1000 होऊ द्या, ती अगरबत्ती संपोस्तोवर तुम्हाला हा मंत्र जपायचा आहे. महाराजांचा हा षडाक्षरी मंत्र तुम्हाला सर्व काही मिळवून देईल. सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. महिलांनो, ही सेवा उद्या चुकवू नका. माझे दादा असतील, अगदी साधी सोपी सेवा आहे. महाराज काही म्हणत नाही, मला इतकंच द्या तितकंच द्या. महाराजांना फक्त कोणाची निंदा नालस्ती केलेली आणि मी सेवा खूप करत आहे असा बाऊ केलेलं महाराजांना आवडत नाही. जेवढी कराल, कणभर केली तरी चालेल, पण आनंदाने करा आणि आपली सेवा आपल्यापर्यंतच राहू द्या आणि ती सेवा आपली सेवा फक्त आपल्या महाराजांच्या चरणी रुजू झाली पाहिजे एवढंच करा. बाकी बाऊ करू नका. मी एवढी सेवा करते तेवढी सेवा करते, तू पण कर गं, ही पण कर गं, असं मुळीच करू नका. तुमची सेवा तुमच्यापर्यंत आणि आपल्या महाराजांपर्यंतच पोहोचली पाहिजे. मी खूप स्वामींना प्रिय आहे असा सुद्धा बाऊ कधीच करू नका. फक्त आपली सेवा आपल्यापर्यंतच राहू द्या. ती सेवा किती घ्यायची, स्वामींना किती प्रिय आहे ते स्वामी ठरवतील. आपली सेवा आपल्या महाराजांनी कबूल केली का नाही हे स्वामी ठरवतील. बाकी आपण कुणीच नाही, आपण सेवा पण करत नाही. आपली सेवा आपले महाराज आपल्याकडून करून घेत असतात. बघा, अचानक एखाद दिवशी आपल्याकडून पारायण होऊन जातं, अचानक तारक मंत्राचं पठण होऊन जातं, 11 वेळा 11 माळी जप होऊन जातो आणि रोजची नित्य सेवा करतो आपण, ती आपण नाही करत, आपले स्वामी महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात. आपली सेवा करण्यासाठी आपल्याला महाराज निवडत असतात, योग्य व्यक्ती निवडत असतात महाराज. आपण सेवा करत नाही, आपण महाराजांना निवडलेलं नाही, तर महाराजांनी आपल्याला योग्य शिष्य म्हणून निवडलेला आहे. हा किती सौभाग्य प्राप्तीचाच म्हणजे खरोखर चांगला आपल्याला अनुभव येतो की आपले महाराज आपल्याला सेवा करू देतात, त्यांचं नाव आपल्या मुखातून घेऊ देतात. हे खूप खूप भाग्याची गोष्ट आहे. म्हणून उद्या जेवढी सेवा होईल तेवढी करा. एक पारायण झालं तर नक्कीच चांगलं, नाहीतर तुम्ही 29, 30, 31 हे 3 दिवसात रोज 7 अध्याय वाचायचे. 7 7 7 असे 21 अध्याय एक पारायण होऊन जाईल. खूप खूप छान अनुभव येईल. स्वामी महाराज नक्कीच तारतील. कितीही जगातलं कितीही मोठं संकट असू दे, नक्कीच स्वामी महाराज तारतील. तुमचं घर होत नसेल, मूलबाळ होत नसेल, घरात अडीअडचणी असतील, संकट असेल, आर्थिक समस्या असतील, मुला मुलींच्या लग्नात प्रॉब्लेम येत असतील, कुंडलीत काही ना काही म्हणजे काय होतं, स्थळं येतात पण काही ना काही विनाकारण कुंडली मोडते आणि ते लग्न मोडतं. मग काय करायचं? उद्या ही श्रावणातला शेवटचा गुरुवार आलेला आहे आणि अजा एकादशी खूप खूप छान दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. जेवढी सेवा जमेल तेवढी करायची आहे. आणि काय करायचं, संध्याकाळी थोडासा शिऱ्याचा प्रसाद भाजा आणि तो शिऱ्याचा नैवेद्य आपल्या स्वामींना दाखवा. पण तो नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवून दाखवा. उद्या अजा एकादशी आहे, आपल्या स्वामी म्हणजेच आपले विष्णू आहेत. माता लक्ष्मीची सेवा सुद्धा करा उद्या. माता लक्ष्मीला हळदी कुंकू एखादं लाल फूल व्हा. श्रीहरी विष्णूंना तुळस व्हायची आहे. विष्णू सहस्त्र नामावली पठण करा किंवा ऐकलात तरीही चालेल. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र होऊन जाऊ द्या. उद्या जेवढी जमेल तेवढी सेवा करा, पण मनापासून करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब.